ते चिमटा देऊ काय?
पाव किलो दे. मोठे असतील ना रे? थोडे मोठे आहेत ना खायला. अर्धा किलो दे. अर्धा किलो किती? अडीचशे रुपये. अडीचशेला चार. अरे मोठेवाले.
हे तीनशेला चार, तीनशेला जोडी आहे, अडीचशेला दोन देतो.
आता आपण आहोत रत्नागिरीतील निवळीचा जो शनिवारचा आठवडा बाजार आहे, त्या आठवडा बाजारामध्ये आपण आलेलो आहोत.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागान, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात. आपण एक हप्त्यापूर्वी गावी आलो होतो. तर आज आहे शनिवार आणि शनिवारी हा रत्नागिरीतील निवळीचा आठवड्याचा बाजार असतो. त्या आठवड्याच्या बाजारामध्ये आपण सुकी मच्छी घेण्यासाठी जाणार आहोत. उद्या रविवार आहे, रविवारी आपण मुंबईला निघणार आहोत. बहुतेक शेवटचा आठवडा बाजार असणार आहोत. पाऊस पडल्यानंतर मग आठवडा बाजार शक्यतो भरत नाही मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता निघूया आपण रत्नागिरीतील निवळीचं जे मार्केट आहे त्या मार्केटमध्ये. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऊन पण भरपूर लागते एकदम. लसूण. आता आपण आहोत रत्नागिरीतील निवळीचा जो शनिवारचा आठवडा बाजार आहे, त्या आठवडा बाजारामध्ये आपण आलेलो आहोत. आपल्याला मच्छी घ्यायची आहे, तर मच्छी कुठे आहे ते बघूया. एकदा बाजार फिरून घेऊया आपण. दाखवतो मित्रांनो कसा बाजार आहे तो बघा. सर्व भाजीच आहे. आपण पहिला मार्केट फिरून घेऊया. थोडे भाजीच दिसते आपल्याला, मच्छी दिसत नाही कुठे आहे ती. हां, मच्छीवाले इकडे पुढे आहेत.
हे अडीचशेला चार दिले घ्या.
अडीचशेला चार. अरे मोठेवाले.
हे तीनशेला चार, तीनशेला जोडी आहे, अडीचशेला दोन देतो, पाचशेला चार देतो. हे घ्या, शंभर रुपये कमी देतो.
बोंबील नाही, बोंबील बोंबील नाहीत.
बोंबील नाही, मासे आहेत. हे घ्या, हे सहाशेला दोन आहे, देतो कमी करून. तुम्हाला कुठला हवेत मासे? हे द्या अडीचशेला चार.
मला काय समजत नाही. मोठा थोडासा,
मावं चांगला आहे ते बघा, मासं बघा कसं आहे ते बघा. तीनशे निघले पण तुम्हाला पाचशेला चार देतो, अडीचशेला दोन.
याच्यापेक्षा मोठा नाही ना.
हे काय, हे घ्या मोठं, सहाशेला दोन. हे बघा मोठं आहे, हे पण मोठं आहे.
मासं बघा कसं आहे ते. सहाशेला पाचशे.
ते सहाशेला दोन आहेत काय? पाचशेला दोन. ते बोंबील कसे दिलेत?
बोंबील घ्या इकडे या.
पाचशे चाळीस आहे, पाचशे तीस, साडेपाच,
इकडे मग बारके देते अडीचशेला चार या.
हे किती?
साडे पाचशे चाळीस, पाचशे तीस, साडेपाचशे, गाडी पाहिजे साडेपाच.
अरे किलो अर्धा किलो द्या. हा जाडावाला आहे ना?
हा.
मग हे झाड आहे ते मध्यम आहे, ते बारीक आहे एकदम. तीन तराचं बोंबील आहे. काय हवं? वाटते हे पन्नासने वाटा, शंभरला दोन आहे, तीन आहे.
आता बोंबील घेतोय आपण.
हे वाट शंभर रुपयाने वाटा.
मीडियममध्ये थोडंसं बडा मोठे असतील ना रे?
हा,
थोडे मोठे आहेत ना खायला. अर्धा किलो द्या. अर्धा किलो किती? अडीचशे रुपये.
साडे
थोडा कमी करशील का नाही?
अढाईशे तर हो, पन्नास
थोडं बघा कमी कर.
साडेतीन
काय पाहिजे वहिनी?
तीनशे वीस. हो काय करायचं जरा तीनशे द्या.
बोला, कमी करताय
वाटते मामा चारशे रुपये किलो आहे.
कुठला?
बस एकच राहू दे, बरोबर आहे. आणि कसं आहे,
साडे पाच रुपये किलो भाऊ.
काय कमी लाव रे काहीतरी.
किती पाहिजे?
अर्धा एक किलो घ्यायचा होता, तो पाचशे लावतो होता.
काय देऊ? कोणी देऊ शंभर रुपये दे ना बघा.
पाव किलो दे, पाव किलो दे.
किलो देते तीनशे रुपयाला, दोनशे नाही किलो. इकडे चिमटा देऊ काय?
पाव किलो ना?
पाव किलो दे. लालवाला कसं आहे?
अडीचशेला चार आहे द्या
लाल वाला दोनशे पन्नास आहे,
हा
मामा.
दोनशे पन्नास, दोनशे चाळीस.
ओ मामा दोनशेला चार.
हा का पाहिजे भाऊ?
पाव किलो दे लालवाला जवळा. आणि हा कसा आहे सफेदवाला?
दोनशे चाळीस आहे.
लालवाला महाग आहे का? किती?
चारशे सत्तर.
म्हणजे किती? छोट्यावाला शेंगा कसे बोललीस?
छोटे अडीचशेला चार, दोनशेला चार
दोनशेला दे. चांगलं द्या, मुंबईला न्यायचे आहेत.
चांगलेच आहे ते बघा.
आता बायकोच्या घरी शिव्या घालील मला.
मोठे नेत नाही तर हे नाही पाचशेला चार
नाही मोठे नको जरा.
मोठे हे काय दोनशेला चार.
तो तो हा कसा तो तो हा कसा आहे?
तेच म्हटलं पाचशेला देतोय बघा चार.
पाचशे नको, पाचशेला नको ते चार. एवढे कोण खाणार आहे?
साडेचारशे
नको नको नको, एवढे नाही कोण खाणार. दोन नाही, दोनशे बघू दे.
चारशेला जावं
दोन ते दोन नाही, दोन बस.
दोन पाच
कमी कर दोन ते.
आ पन्नास रुपये पन्नास. हे टाकू तुम्हाला
नको नको बस. कोण जास्त खाणार ना काय ना.
तर आपण शिंगाडा पण घेतलेला आहे.
कोलिम घेतला तिथं
द्या.
कोलिम देऊ काय शंभरला तीन वाटतो. पेंडी सुकट शंभरला तीन, पा का काढ शंभरला तीन, दोन देत.
चला, बांगड्या नाही खाऱ्या बांगड्या नाही ना?
खारे बांगडे नाही, हे हे आहेत चिरलेले आहेत असे आहेत हे चांगले सुकलेले.
कसे आहे ते?
शंभरचे वाटते लांब होते.
शंभर रुपयाला.
हो, शंभरचे ते सगळे. ही तोरीची आहे.
याला कापून मधून ठेवलेलं आहे का?
हा,
आणि हे हे पण बांगडाच आहे नाही, चौरेचे ते बांगडा द्या, बांगडा द्या, ते चांगलं द्या, लावून द्या काहीतरी.
हे तोवरीची खंड आहेत, तोवरीची.
सुका बांगडा द्या ना आपला, अख्खा आपल्याला कापून ठेवायचा ना चिरून मध्ये.
बांगडे
आणि ती काय पा ही आहे, ही काय काय ती टोल आहे का?
हे चांगले आहेत हे टोल टोल टोल.
सुकलेलं बाद झाली, बाद झाली.
हं हं.
तर आपण मासली घेतलेली आहे. तर मासली घेतून आपण झालेला आहे. आणि छोटासा असा निवडीचा हा आठवडा बाजार आहे. तर हा होता मित्रांनो रत्नागिरीतील निवळीचा शनिवारी आठवडा बाजार. तर समोर.